नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर तालुक्यामध्ये 20 रुपयासाठी होटलवाल्याने केला खून. जिंतूरमध्ये मेन चौक या ठिकाणी शेषराव आव्हाड यांची सपना नावाने खिचडी भजेची हॉटेल आहे. या ठिकाणी सकाळी 9 वाजता नाश्ता करण्यासाठी MSFचे जवान वय 33 वर्ष आजगर खाजा शेख हे नाश्ता केल्यावर 20 रुपयाच्या कारणाहून बाचाबाची झाली. खाजा म्हणत होते मी 20 रुपये दिले व हॉटेलवाला सांगत होता दिले नाही. या कारणावरून मात्र हॉटेलवाल्याने त्याची एक न मानता त्यांनी व त्यांच्या तिघा चौघांनी बेदम मारून हत्या केली. काही जणांनी त्याला दवाखान्यात नेल्यानंतरही डॉक्टर काळे यांनी असगर शेख यांना मृत घोषित केले. जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये खूप भीड जमा झाली होती. असगर शेख याला 3 वर्षाची लहान मुलगी आहे असे सूत्रानुसार कळाले. ते रहिवासी येळीकेळीचे होते. रंगनाथ वाटोळे, एकनाथ सावंत, जिया खान, यशवंत वाघमारे यांनी पाहणी करून आरोपीस ताब्यात घेतले. पुढील तपास सुरू आहे. पाहूया साक्षीदारांची खास मुलाखत.
बोला तो इनको उठा के आइटम डाले बोला, हमने वहाँ से लाए उठा के सरकारी दवाखाने में बताए बोले तो इलाज चालू है उनका, अब क्या है ट्रीटमेंट करेंगे. हाँ, इंतकाल होगा उनका, मर गए बोला. वो शेषराव का एक नौकर था, शेषराव होटल वाले का छोकरा था, दो जनों ने मारे. हाँ, खुद आख्या से देखे हमने.
होतो. माझ्यासमोर ते हॉटेलमधले तीन व्यक्ती, हॉटेल मालक किंवा त्याचा मुलगा आणि त्याचा नोकर, हे तिघांनी त्याला त्याच्यासोबत मारहाण केली. मी स्वतः ते पाहिलं आणि माझ्यासमोर ते रोडवर पडलं. पडल्याच्या नंतर बी त्याने त्याला बुके लाता हे ते मारले, त्याच्या छातीवर मारले. तो ते आमच्या समोरच पडला, ते आमच्यासमोर मेलं. त्याच्यानंतर हे आमच्या भावाने यांचे 2-3 सहकार्याने त्याला ऑटोमध्ये टाकलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये आणलं. मग त्याच्या पाठीमागं आम्ही बी आलो, काय झालं काय नाही बघावं, कोण आहे ते कोण नाही बघावं. आम्ही सगळं बघितल्यावर असं कळलं की ते मेला. म्हणून आमच्यासमोर ते घटना झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ते हॉटेलवाला मालक, त्याचा नोकर, त्याचा मुलगा, हे 3-4 जण आहे त्याच्यामध्ये. हे आपण डोळ्याने स्वतः पाहिलेलं आहे.